नमस्कार, मी गुरुप्रसाद जाधव आणि पुढारी न्यूजवरती आता वेळ झाली आहे चरखेचा धुरळा उडवण्याची. मंडळी, ठाकरे आणि शिंदे यांच्या दोन शिवसेनांमध्ये सध्या मर्सिडीजच्या आरोपांवरनं जोरदार संघर्ष सुरू आहे. neelam gorhe यांनी दोन मर्सिडीज मिळाल्या की पद मिळतं असा आरोप uddhavthackeray यांच्यावर केला. तर या टीकेनंतर उद्धव ठाकरेंनी नीलम गोऱ्हेंचा उल्लेख गई गुजरी लोकं असा केला. sanjayraut या टीकेविषयी बोलताना नालायक बाई असं म्हणाले. ठाकरेंच्या शिवसेनेची महिला आघाडी आक्रमक झालेली आहे, तर शिंदेंच्या शिवसेनेकडनं राऊत आणि ठाकरेंच्या घसरलेल्या भाषेवरनं त्यांना सुनावलं जातं. पण या सगळ्यामध्ये पक्षाचे वाभाडे निघतायत आणि याच विषयावरती आहे आज आपला चरखेचा धुरळा. मर्सिडीजवरनं शिवसेनेमध्ये लक्षवेधी वाभाडे. आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आहेत shivsena Thackeray पक्षाचे राज्य संघटक अखिल चित्रे आणि आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक हेमंत देसाई सर. आणि थोड्याच वेळात शिंदेंच्या शिवसेनेकडनं सुद्धा त्यांचे प्रवक्ते या चर्चेमध्ये आपल्या सोबत असतील. मी चर्चेला सुरुवात करत असताना सगळ्यात आधी हेमंत देसाई सरांकडे जातोय. मला त्यांच्याकडनं समजून घ्यायचंय की दोन shivsena ठाकरे आणि शिंदे यांच्यामधला हा प्रमुख संघर्ष आहे, पण ज्या पद्धतीनं neelam gorhe यांच्यासारख्या ज्येष्ठ शिवसेनेतल्या नेत्यांकडनं अशा पद्धतीनं uddhavthackeray यांच्यावरती आरोप केला जाणं आणि त्या आरोपांना उत्तर देत असताना जी भाषा ही राऊतांकडनं वापरली गेलेली आहे आणि त्यावरनं जो काही वाद सुरू झालेला आहे त्या सगळ्या वादाकडे आपण कसं पाहता देसाई सर?
नाही, हा वाद अत्यंत दुर्दैवी आहे.
हम्म.
एक तर साहित्य संमेलन यावेळी पूर्णपणे सरकारी संमेलन झालेलं आहे. साहित्यामध्ये राजकारण्यांचा फारसा हस्तक्षेप असू नये अशी वर्षानुवर्ष अपेक्षा व्यक्त केली जाते, पण वर्षानुवर्ष स्वागताध्यक्ष असतात, राजकारणी आयोजक तेच असतात.
हम्म.
पण इतका वावर राजकारण्यांचा यावेळी इतका कधीच झालेला नव्हता. मला आठवतंय सांगलीमध्ये जेव्हा साहित्य संमेलन झालं होतं तेव्हा अरुण साधू संमेलनाध्यक्ष होते.
हम्म.
त्यांनी इतका त्यांचा हस्तक्षेप बघून त्यांनी त्या संमेलनावर स्वतःच बहिष्कार करून टाकला होता. दुर्गा भागवतांचं तर त्या कराड संमेलनात 1976 साली मी स्वतः तिथे उपस्थित होतो. आता साहित्याच्या पलीकडे जाऊन जर आपण विचार केला तर मुळात नीलम गोऱ्हेंना तिथे बोलावण्याचं कारण काय, त्या साहित्यिका नाही आहेत, कुठल्याही अर्थाने साहित्यिक नाही, थोडंफार लिहितात त्याच्या पलीकडे.
हम्म.
त्यामुळे हे सगळं घडवून आणलेलं आहे असं माझं स्पष्ट मत आहे. नीलम गोऱ्हेंना तिथे बोलवणं, त्यांच्याकडनं अशा प्रकारचा त्यांना काही प्रश्न विचारला गेल्यानंतर खरं म्हणजे तो प्रश्न काय विचारला होता आणि त्यांनी उत्तर काय दिलं, त्या उत्तर त्या देत असताना असा आरोप, तेव्हाच मला असं वाटतं की मुलाखतकारांनी तिथे हस्तक्षेप करून सांगायला पाहिजे होतं की ही या ठिकाणी तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तुम्ही एरवी पत्रकार परिषद घेऊन बोला, पण इथे बोलण्याचं हे स्थळ नाही.
हम्म. हम्म.
आता दुसरी गोष्ट म्हणजे साहित्य संमेलन बाजूला टाकू आपण.
हम्म.
नीलमताई गोऱ्हे या उपसभापती आहेत. उपसभापतीचा काही ते एक डेकोरम असतो, काही आब असतो, काही प्रतिष्ठा असते. तेव्हा त्यांनी ज्या पद्धतीने त्या बोलल्या तिथे, ते बोलणं माझ्या मते साफ चुकीचं होतं.
हम्म.
उपसभापती असताना सुद्धा त्या आपल्यासारख्या अनेक चॅनल्सवरती मी अनेकदा असायचो त्या ठिकाणी त्या यायच्या.
हो, चर्चेत असायचं. हम्म.
मी अपेक्षा एक पोस्टही टाकली होती की उपसभापती असताना चॅनलवरच्या अशा चर्चांना त्यांनी उपस्थित राहणं योग्य आहे असं मला वाटत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
संकेताला ते धरून नाहीये, कारण ते राजकारणाच्या पलीकडचं आहे.
बर.
आता जर त्यांचं असं म्हणणं आहे की मर्सिडीज दिल्या जात होत्या त्यावेळी, तर त्यावेळी त्यांनी आवाज का उठवला नाही?
हम्म. हम्म.
जर त्यांचं असं मत आहे की अशा मर्सिडीज दिल्या जात होत्या, अन्य काही दिलं जात असेल तर हा भ्रष्टाचार आहे असं जर त्यांचं मत होतं आणि हे खरं आहे असं त्यांना वाटत होतं, तर त्याच वेळी त्यांनी आरोप करायला पाहिजे होता किंवा त्यावेळी पक्षातून त्यांनी बाहेर जायला पाहिजे होतं.
हम्म.
आणि जर मर्सिडीज कोणी दिली, कोण देत होतं याची माहिती त्यांनी द्यायला पाहिजे होती, काही पुरावे द्यायला पाहिजे होते.
हम्म.
पुराव्याशिवाय बेसलेस पूर्णपणे एखाद्या पक्षावरती किंवा यांच्यावरती आरोप करणं अशा प्रकारचा हा मला असं वाटतं की त्यांच्या प्रतिष्ठेला सुद्धा योग्य आहे असं मला वाटत नाही.
हम्म.
आणि मग असा आरोप केला की shivsena स्टाईलमध्ये त्याला उत्तर दिलं जाईलच.
हम्म.
आणि मी तुम्हाला सांगतो की नीलमताई सुद्धा जेव्हा shivsena या पक्षात होत्या तेव्हा त्या अशाच आक्रमकपणे बोलायच्या.
हम्म.
मी या निर्लज्ज हा जो शब्दप्रयोग संजय राऊतांनी वापरला त्या शब्दाचं मी समर्थन करत नाही अजिबात.
हम्म. बर. हम्म.
पण शिवसेनेची भाषा हीच आहे, 50 वर्ष गेली ही भाषा आहे.
हम्म.
त्यामुळे त्याच्याबद्दल, त्या भाषेबद्दल करण्यापेक्षा मूळ काय त्यांनी मुद्दा मांडला आणि त्याला मग तशाच पद्धतीने चपराक मिळणार हे स्वाभाविक आहे.
हम्म. हम्म.
शिवसैनिक रस्त्यावरती येणार. आणि बघा, सुरुवातीच्या काळामध्ये, टप्प्यामध्ये त्यांचं समर्थन करायला, कालची घटना आहे, कालच्या काल कोणी उतरलं नाही, पण आज नरेश म्हस्के म्हणाले ना की संजय राऊतांना रस्त्यामध्ये चपलेनी मारलं पाहिजे असं ते म्हणाले.
हम्म.
आता ही सुद्धा ही भाषा अत्यंत आक्षेपार्ह आहे.
हो, म्हणाले.
ते खासदार आहेत ना, म्हणजे sanjayraut जर निर्लज्ज म्हणाले हे चुकीचं असेल तर हे चपलेने मारा असं म्हणाले ते, ते चुकीचंच आहे.
हम्म. हम्म. हम्म.
शंभूराज देसाई मात्र म्हणाले की मला असं काही माहिती नाही, ते मंत्री आहेत आणि त्यांनी निदान एक आपलं ठेवलेलं आहे काय ते, आणि तशा प्रकारचा आरोप, निराधार आरोप करणं त्यांनी टाळलेलं आहे.
हम्म. हम्म.
माझ्या मते चर्चेचा स्तर दिवसेंदिवस खाली येत चाललाय आणि उपसभापतींनी अशा प्रकारची भाषा महाराष्ट्राच्या आतापर्यंत इतिहासात वापरल्याचं मला आठवत नाही.
हम्म. बरोबर. या खरं मी या चर्चेमध्ये अखिल चित्रे आपल्यासोबत आहेत, मी त्यांच्याकडे जातो. अखिल चित्रे सर, जसं सर म्हणतात त्याप्रमाणे एकतर व्यासपीठ कुठेतरी चुकलं जिथनं हा सगळा वाद सुरू झालेला आहे, हा त्यातला एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा जो विरोधक प्रामुख्यानं रेटतात या सगळ्या वादानंतर तो असा आहे की जी भाषा संजय राऊतांनी neelamgorhe यांच्यासारख्या नेत्याबद्दल, ज्येष्ठ नेत्याबद्दल वापरली, त्या भाषेवरती आक्षेप घेतला जातोय.
व्यासपीठ 100% चुकलेलं आहे, पण व्यासपीठ बरोबर मला असं वाटतंय की जे जे काय त्यांनी म्हटलेलं आहे ते देखील 1000% चुकलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की ज्या प्रकारे neelamgorhe मॅडमनी ज्या प्रकारे बेछूट आरोप केलेले आहेत, कोणतेही बेस नसताना, कोणतेही त्यांच्याकडे पुरावे नसताना, नुसतं एक सणसणी निर्माण करण्यासाठी मला असं वाटतं की ते स्वतःकडे सगळं जे काय ते कार्यक्रम होतं ते सगळं स्वतःकडे आकर्षित करण्यासाठी अशा प्रकारचं मला वाटतं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आणि त्यांनी जर असं म्हटलंय की शिवसेनेला प्रत्येक पदासाठी 2 मर्सिडीज द्यावे लागतात, हा अत्यंत हास्यास्पद आहे. त्याचं कारण असं आहे की इतकी पदं फक्त या एका व्यक्तीबद्दल आपण जर नीलम गोऱ्हेंबद्दल म्हणालो तर नीलम गोऱ्हेंनी माझ्या माहितीप्रमाणे 9 पदं भूषवलेली आहेत. 2002 साली ते पहिले महाराष्ट्र विधान परिषदेत सदस्य म्हणून निवड झाली, पहिला कार्यकाळ त्यांचा. 2008 साली त्यांना परत दुसरा कार्यकाळ देण्यात आला. 2010 साली त्यांना shivsena पक्षाचे प्रवक्तेपद देण्यात आले. 2011 साली shivsena उपनेता करण्यात आलं. 2014 साली त्यांना तिसरा कार्यकाळ परत देण्यात आलं विधान परिषदेचं. 2015 साली त्यांना विशेष हक्क समिती अध्यक्ष महाराष्ट्र विधानमंडळ करण्यात आलं. 2019 साली त्यांना महाराष्ट्र विधान परिषदेवर उपसभापती म्हणून निवड करण्यात आली. 2020 साली त्यांना परत चौथा कार्यकाळ देण्यात आला त्यांचा विधान परिषद सदस्य म्हणून.
नाही नाही, अखिल चित्रे, अखिल चित्रे.
2020 साली त्यांना परत उपसभापती देण्यात आलं. तर जर इतकी 9-9 पदं त्यांना दिली आहे की मला असं वाचावं लागतंय, तर ते त्यांनी का 18 मर्सिडीज दिलेत का?
हम्म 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 हम्म
आणि त्यांना हे जे काय पदं मिळाली आहेत ही सगळी पदं त्यांना त्यांच्या काय म्हणतात त्यांना मेरिटवर मिळालेली नाहीये का?
हम्म
ही सगळी पदं त्यांनी काय ना काय म्हणजे काय गाड्या विड्या देऊनच मिळवलेल्या आहेत काय?
हम्म
तरी हास्यास्पद आहे. एकतर उपसभापती पदाची आप त्यांनी राखलेली नाहीये, हा त्यांच्या विरुद्ध कोण काय म्हणणार तर आपल्याला लगेच सांगण्यात येतं की काय ते हक्कभंग येईल, हे येईल, अमुक येईल, तमुक येईल.
हम्म बर. हम्म
पण मला असं वाटतं इतक्या मोठ्या पदावर जर व्यक्ती आहे आणि त्यांनी जर अशा प्रकारचे बेताल वक्तव्य, बेछूट वक्तव्य, कोणाची हानी मानहानी करणारे वक्तव्य केलं तर त्यांच्यावर काय कारवाई करण्यात यावी?
हम्म
मला असं वाटतं की त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा आणि जे काय ते काय करताय ना हे मेरिटलेस बेसलेस राजकारण त्या shivsena पक्षात जे काय आता सोकॉल्ड चोरलेली shivsena आहे त्याच्यातनं मला असं वाटतं त्यांनी ते करावं आणि इतक्या मोठ्या पदावर त्यांनी आता सध्या राहू नये, त्यांनी राजीनामा द्यावं.
हम्म हम्म हम्म
आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी मागणी करतो.
नाही नाही, पण अखिल चित्रे, इथे या मुद्द्यावर सुद्धा बोलावं लागेल की आत्ता जेव्हा neelamgorhe या uddhavthackeray आणि त्यांच्या कारभाराविषयी बोलतात आणि त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप करतात तेव्हा काउंटर म्हणून तसे आरोप हे तुमच्या पक्षातनं होत आहेत. म्हणजे इतके दिवस तुम्ही जर का आमच्यावर आरोप करणार नसाल तर आम्ही शांत राहू, ही भूमिका तुमच्या पक्षाची होती का? त्यातनं काही लपवाछपवी होती का? असा संभ्रम लोकांच्या मनामध्ये निर्माण होईल. ज्या पद्धतीनं काउंटर केलं जातंय त्याच्याविषयी आपण बोलूयात.
नाही, नाही, काउंटर आरोप म्हणजे आता त्यांच्याकडनं सगळ्यात पहिलं असं सांगण्यात आलं, त्यांनी सांगितलं की नाही की प्रत्येक पदासाठी 2 मर्सिडीज द्यावे लागतात.
हम्म हम्म हम्म
आता जर त्यांनी असं सांगितलेलं आहे तर onus is on whom? Onus is on her, because त्यांनी असं सांगितलेलं आहे. तर जर प्रत्येक पदासाठी 2 मर्सिडीज, माझ्या मते तर असे काय 2 मर्सिडीज वगैरे, मी आत्ताच शिवसेना पक्षात 4 महिन्याआधी आलोय, मी तर कोणत्या पदासाठी कोणती गाडी वाडी दिली नाही.
हम्म बर.
आणि हास्यास्पद आहे, मी जरी वेगळ्या पक्षात होतो तरी मी काय असं ऐकलेलं नाहीये किंवा आम्ही विरोधी पक्षात असताना असे कुठले आरोप पण केलेले नाहीये की मर्सिडीज गाड्या 2-2 द्याव्या लागतात एका पदासाठी म्हणून.
हम्म हम्म
तर जर त्यांनी आरोप केलेला आहे तर त्याला काउंटर तर येणारच ना.
हम्म
काउंटर म्हणजे त्याला फक्त प्रश्न विचारतोय, प्रतिप्रश्न, की त्यांनी 2-2 गाड्या दिल्या आहेत का, त्यांना 9 पदं मिळाली आहेत ना, मग 18 गाड्या दिल्या आहेत का त्यांनी?
हम्म हम्म
मग 18 गाड्या जर त्यांनी दिल्या आहेत तर ते खेळण्याच्या गाड्या होत्या का?
हम्म
तर निदान तसं तरी त्यांनी सांगावं.
हम्म बर बर हां.
फक्त कोणती सनसनी निर्माण करण्यासाठी कोणते बेछूट आरोप करत सुटणे मला असं वाटतं हे चुकीचं आहे.
हम्म हम्म
त्यांनी जेव्हा पहिला त्या कार्यक्रमात अशा प्रकारचं विधान त्यांनी केलं तेव्हा ते म्हणाले की त्यांचा अनुभव आहे.
हम्म हम्म हम्म
नंतर काही काळानंतर, काही वेळानंतर उद्धव साहेबांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली, sanjayraut साहेबांनी प्रतिक्रिया दिली, नंतर ते म्हणतात हे इतरांचे अनुभव आहेत.
हम्म
तर इतरांचे अनुभव आहेत तर ते कोणाचे अनुभव आहेत हे पण त्यांनी सांगणं गरजेचं आहे ना, त्यांनी सांगावं महाराष्ट्राला.
हम्म हम्म बर बरं, देसाई सरांकडे मी जातो. देसाई सर, मर्सिडीजवरनं खरं तर ही सगळी चर्चा सुरू झाली की एखाद्या पक्षामध्ये पदं घ्यायची असतील तर मग पक्षाच्या प्रमुखांना मर्सिडीज द्यावे लागते. आपण इतकी वर्ष राजकीय पत्रकारिता करताय, मला आपल्याकडनं हे समजून घ्यायचं आहे की खरंच पक्षांतर्गत अशा काही वाटाघाटी होत असतात का हो, की इतक्या महागड्या गाड्या दिल्या की पदं मिळणार वगैरे, असं काय आपण ऐकू ना?
नाही, महागड्या गाड्या वगैरे कोणी आरोपही केला नाहीये.
हम्म
अगदी नारायण राणेंपासून वेगवेगळे लोक जे बाहेर पडले त्यांनी अशा प्रकारचा आरोप केला नाही.
हम्म
तिकीट विकली जातात असा आरोप नारायण राणेंनी जरूर केला होता.
हम्म हम्म
स्वतः राज ठाकरे म्हणाले होते की विठ्ठलाभोवती बडवे आहेत आणि म्हणून मी बाहेर पडतोय, असे आरोप करणं वेगळं, पण स्पेसिफिक मर्सिडीज दिल्या असा जो आरोप केला असेल, माझं काय म्हणणं आहे की ज्या क्षणी मर्सिडीज दिली त्या क्षणीच नैतिकता जर नैतिकतेमध्ये बसत नसेल नीलमताईंच्या, हे तत्क्षणी त्यांनी आरोप करायला पाहिजे होता तेव्हा आणि बाहेर पडायला पाहिजे होतं, त्या त्यांनी केलं नाही.
हम्म हम्म हम्म
आणि असे हा जो तुमचा स्पेसिफिक प्रश्न आहे तर ते प्रत्येक पक्षाचा नेता असेल, प्रेमाने कोणी एखादी भेट देणं, समजा काही दिवाळीत आपण गिफ्ट देतो, अशा गिफ्ट देणं या वेगळ्या गोष्टी आहेत, त्या एकमेकाला प्रेमाने किंवा देतात, सगळ्याच पक्षामध्ये देतात.
हम्म हम्म हम्म
आणि या गिफ्ट कशा प्रकारे दिल्या जातात याचा अनुभव पत्रकारांनुसार विलक्षण आहे हे मी सांगायला नको.
बर.
पण याच्यामध्ये जो एक गोष्ट आहे की पदांसाठी हे देणं, माझं काय म्हणणं आहे की निदान रामदास कदमांनी या संबंधी आरोप करायला पाहिजे होता तसा आज ते म्हणाले की मी आणखीन काही कित्येक गोष्टी सांगू शकेन.
हम्म हम्म
पण ते जेव्हा बाहेर पडले होते तेव्हा त्यांनी अशा प्रकारचा आरोप केला नव्हता कधी.
हम्म.
एकनाथ शिंदे फक्त म्हणाले होते की खोके खोके आम्हाला म्हणता, मग त्यांनी शब्द वापरला होता की टेम्पो किंवा टँकर घेऊन कोण येत होतं, अशा प्रकारचा त्यांनी प्रत्यारोप केला होता.
हम्म.
पण स्पेसिफिक असा आरोप केला नाही की पदान अमुक याच्यासाठी तमुक.
बरोबर.
म्हणजे हे कसं झालं की अंतुले जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा साखर कारखान्यांना एक जो काही कोटा देण्यासाठी म्हणून साखर कारखान्यांकडनं डोनेशन घेणं, त्याला क्विड प्रोको असा शब्द होता की याच्या बदल्यात ते, म्हणजे पदांच्या बदल्यात हे, असाच तेव्हा आरोप झाला होता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या संबंधी बरीच चर्चा कोर्टात झाली होती. पुढे या प्रकरणात काही झालं नाही, अंतुल्यांना राजीनामा द्यावा लागला. पण माझं काय म्हणणं आहे की आतापर्यंत कुठल्याही सिनियर नेत्याने, अगदी एकनाथ शिंदे गटातल्या लोकांनी सुद्धा अशा प्रकारचा आरोप केलेला नाही.
हम्म.
म्हणजे तुम्ही संजय शिरसाट घ्या, कोणी घ्या त्यांच्याकडचे, असा आरोप केला नाही.
हम्म.
उलट आता जर नीलमताईंवरती आरोप करण्यात आला आणि त्याच्याबद्दल तुम्ही आक्षेप असा जर घेताय की इतके दिवस तुम्हाला माहित नव्हतं का, मग तुम्ही का नाही आरोप केला?
हम्म.
पण जर साधारणतः राजकारणात कसं असतं की आरोप झाला, गंभीर आरोप केला की मग सगळेच जे आपल्याकडची माहिती असेल ती बाहेर काढली जाते विशिष्ट वेळी.
हम्म.
ती माहिती का तुम्ही दडवली, मग त्याबद्दल काय केलं नाही, असं होत नाही की कुठल्याही ठिकाणी.
हम्म. हम्म.
म्हणजे इंदिरा गांधी जेव्हा पक्षातनं त्यांनी फूट पडली तेव्हा त्यांनी सिंडिकेट काँग्रेसमधल्या बड्या नेत्यांवरती आरोप केले होते की तुम्ही भांडवलदारांच्या धार्जिणे आहात, अमुक तमुक.
हम्म.
अशा गोष्टी प्रत्येक पक्षामध्ये स्प्लिटच्या वेळी होत असतात.
बरोबर. हम्म.
पण नीलमताई उपसभापती आहेत हे लक्षात घ्या. तेव्हा अशा प्रकारे लूज टॉक करणं, कोणी कोणावरती कसाही आरोप करू शकतो ना.
हम्म. हम्म.
तसे की काँग्रेसवरती 70 वर्षामध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला असा एक सरधोपट मांडणी करायची, स्पेसिफिक आरोप न करता.
बरोबर. हम्म.
तसं मातोश्रीवरती मर्सिडीज घेतल्या जातात, हा स्पेसिफिक आरोप आहे आणि त्यामुळे मातोश्रीची आणि शिवसेनेची 100% बदनामी झाली आहे. आणि माझ्या मते उद्धव ठाकरे यांनी अत्यंत संयमाने उत्तर दिलं.
हो.
ते फक्त गये गुजरे म्हणाले, त्याच्या पुढचं वाक्य आहे, त्या महिला म्हणून मला आदर आहे.
हम्म.
आता 4-4 वेळा संधी दिल्यानंतर पुन्हा जर अशा प्रकारची भाषा केली जात असेल, माझ्या मते संधी दिली म्हणून तुम्ही लाचार व्हायला पाहिजे असं नाही, त्यांच्यातही गुण होते, शंकाच नाही नीलमताईंच्यामुळे, पण त्यानंतर असा आरोप करणं, त्याच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं, कृतज्ञता व्यक्त करण्याच्या ऐवजी असा आरोप करणं हे माझ्या मते चुकीचं आहे.
हम्म. बरं. बरं. अखिल चित्रेजी, आपली प्रतिक्रिया. खरं तर या सगळ्यामध्ये गोंधळ असा आहे की त्यांच्या पक्षाकडनं बोलायला किंवा त्यांची बाजू घ्यायला कोणी नाही. अखिल चित्रे.
हा शुद्ध कृतज्ञपणा आहे.
हम्म.
जे काय neelamgorhe मॅडमनी जे काय केलेलं आहे हा कृतज्ञपणा आहे आणि ह्याची कोणत्याही प्रकारे पाठराखण करता येणार नाही. म्हणून मला असं वाटतं की त्यांच्या जे काय सोकॉल्ड पक्ष आहे त्यातनं कोण त्यांची बाजू घ्यायला किंवा बाजू मांडायला इथे आलेलं नाहीये. कारण आपण जर पाहिलं तर neelamgorhe madam यांचा प्रवेश शिवसेनेत हा 22 फेब्रुवारी 1998ला झाला.
हम्म. हम्म.
आणि 2002 पासनं ते आमदार आहेत विधान परिषदेचे.
हम्म.
म्हणजे ते 98ला प्रवेश झाल्यानंतर 2002 पासनं त्यांचा जो काय 2002 पासनं पक्षात पदांचा प्रवास आहे तो सुरू झालेला आहे.
बरं, मी अखिल चित्रे तुम्हाला यासाठी थांबवतो कारण त्यांची बाजू मांडायला ज्योती वाघमारे आपल्या सोबत आल्या चर्चेत. अखिल. हम्म. हम्म.
आणि 2002 सालापासनं उद्धवजी ठाकरे साहेब हेच शिवसेने पक्षाचा कार्यभार सांभाळत आहे.
हम्म. हम्म.
तर ज्या व्यक्तीच्या कार्यकाळात ह्यांनी सर्व पदं भोगली, कारण आता भूषवली तर सांगता येणार नाही, तर पदं भोगली, तेव्हा ह्यांना वाटलं नाही.
हम्म. बर.
ते स्वतः नंतर म्हणाला काल, त्यांना नंतर काहीतरी विड्रॉल सिम्पटम झाले, ते नंतर म्हणाला परत चॅनल समोर येऊन की नाही मी काहीच दिलं नाही, मला मी उद्धव ठाकरे साहेबांप्रती म्हणे कृतज्ञ आहे, पण त्यांच्या वाक्यातनं किंवा त्याच्या आधी जे काय ते म्हटले त्यातनं ते कृतज्ञ आहे असं वाटलं नाही, ते कृतज्ञ आहेत असंच वाटलं.
हम्म. हम्म. बरं बरं, प्रतिक्रिया घेऊया.
म्हणून मला असं वाटतं की नीलम गोऱ्हे मॅडमना आता उपसभापती पदावर राहण्याचा काही हक्क नाही, त्यांनी आधी राजीनामा द्यावा.
ज्योती वाघमारे आपल्या सोबत आहेत. अखिल, ज्योती वाघमारे आपल्या सोबत आहेत. ज्योतिताई, या चर्चेमध्ये तुमचं स्वागत. मगापासून बरीच चर्चा झाली अखिल, बरीच चर्चा झाली, त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. ज्योती वाघमारेजी, आत्ता जो आरोप अखिल चित्रे करतायत तो थेटपणे असा आहे की त्या कृतघ्न वागलेल्या आहेत आणि त्याच्यावरनं झालेली ही टीका आहे आणि त्याच्यावरनं आलेली प्रतिक्रिया आहे.
कृतज्ञपणाचा जर पहिला आरोप कोणावरती करायचा असेल ना, तर मला वाटतं तो उद्धव साहेबांवरतीच करावा लागेल. कारण ज्या जनतेनं त्यांना जनादेश देऊन बीजेपी सोबत बसायला पाठवलं त्या जनतेशी त्यांनी कृतज्ञपणा केला.
हम्म.
अहो, नीलमताई बोलल्यामुळं ह्या सगळ्यांना इतका धक्का बसलाय, मिरच्या झोंबल्यात आणि थयथयाट चालू आहे. मला या सगळ्यांनाच हा प्रश्न विचारायचा आहे की काही दिवसापूर्वी खरं बोलल्यामुळं ज्या किशोर तिवारींना तुम्ही पक्षातून काढलत ना, की ते किशोर तिवारींचा आजचा आरोप आहे पुन्हा की काहीतरी प्रिंटरच्या बॉक्समधून रोलेक्सची घड्याळं जात होती, त्याचं काय?
हम्म.
अहो, ज्या शिवसैनिकानं पहिल्यांदा उद्धव साहेबांना मशाल दिली ना, त्या जनावळींनी मातोश्रीला दंडवत घालून त्यांना सोडावा लागतोय, त्याचं काय? आज अनेक शिवसैनिक विधानसभेच्या निवडणुकाच्या नंतर एकतर तिकिटांसाठी दलाली केली जात होती, ह्याचा आरोप होतो, त्याचं काय? अहो, काही दिवसापूर्वी तुम्ही ज्यांना फायर ब्रँड म्हणवता ना, त्या सुषमा अक्कांना अशीच पैशाची मागणी केल्यामुळे थोबाडीत खावी लागली होती, त्याचं काय? स्वतः सुषमा अक्का आज ज्या अब्रू नुकसानीचा दावा दाखल करणार आहेत, अहो त्यांनी कबुली दिली आहे माध्यमांच्या कॅमेऱ्यांसमोर की स्वतःच्या ऑफिसमध्ये त्यांनी कुणाकडून टीव्ही घेतला, कोणाकडून फ्रीज घेतला, कोणाकडून एसी घेतला, कुणाकडून वॉलपेपर घेतला.
हम्म. हम्म.
ही उबाठाची संस्कृती आहे का?
हम्म.
नारायणजी राणेसाहेब म्हणाले होते की ही लेना बँक आहे, देना बँक नाही. याचं उत्तर आजपर्यंत उबाठाला का बरं द्यावंसं वाटलं नाही? रामदास कदम साहेब आज जे बोललेत ना की किती मिठायांचे बॉक्स आम्हाला पोचवावे लागत होते, त्या आरोपाचं काय? राजसाहेब ठाकरे जाहीर भाषणात बोललेत की यांना खोके नाही तर ह्यांना कंटेनर लागतात. आणि मी तर पक्षामध्ये येऊन मला 2 वर्ष झाली आहेत, पण जुन्या महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्याकडून मी ऐकलंय की इथे वहिनींच्या बांगड्या खूप फेमस होत्या, वहिनींच्या साड्या खूप फेमस होत्या आणि पाटणकर काढावाल्यांना सुद्धा आहेर द्यावा लागत होता. हे सगळं जे चाललेलं ना, मला वाटतं ही वाळवी लागली आहे उबाठाला. कारण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपला,
नाही नाही, पण ज्योती वाघमारे इथे हा मुद्दा पण लक्षात घ्यावा लागेल की आता नीलमताई गोऱ्हे यांच्यावरती आरोप होत आहेत सातत्यानं. कोणी म्हणतंय की त्यांनी तिकिटासाठी पैसे मागितले होते, कोणी आणखी काही आरोप करतंय. मग याकडे पण गांभीर्याने बघावं लागेल ना. तुम्ही जे आरोप करताय त्याच धर्तीवरती केलेले हे आरोप आहेत.
अहो मग मला या ठिकाणी हा प्रश्न तुम्हाला खरं तर विचारायचा आहे की संजय राऊतांनी, बघा राजकीय टीका टिप्पण्या होत असतात पण तिथे संस्कृती आणि संस्कार विसरून चालेल का?
हम्म हम्म
आरोप प्रत्यारोपाच्या पलीकडे जाऊन जेव्हा uddhavthackeray, अहो एका महिलेला त्यांनी कोणत्या पद्धतीची भाषा संजय राऊतांनी वापरलेली आहे त्याबद्दल आपण जाब विचारणार का?
हम्म
अहो हा महाराष्ट्र आहे ना, हा छत्रपती शिवरायांचा, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे.
हम्म
पण एखाद्याने कोणीतरी आरोप केले म्हणून तुम्ही एखाद्या बाईला निर्लज्ज म्हणणार, बाई माणूस म्हणणार, कुठली निर्लज्जपणाची ही सीमा गाठताय?
हम्म हम्म
अहो बाळासाहेब ठाकरे हे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे प्रत्येक महिलेला रणरागिणी म्हणायचे आणि आज एखाद्या महिलेला इतक्या घाणेरड्या पद्धतीची
बरं, अखिल उत्तर द्या, अखिल उत्तर द्या. बर, अखिल उत्तर द्या, अखिल चित्र उत्तर द्या.
त्यांचं
भाषा वापरली
ज्योती वाघमारे उत्तर घेतो.
बोलून झालं की देतो उत्तर.
जाते. कुठली राजकीय संस्कृती तुम्ही जोपासतात?
अखिल हा बोला, अखिल बोला.
कुठली राजकीय संस्कृती तुम्ही जोपासताय?
कुठली राजकीय
टीकेला
कोणी कसं
संस्कृती असं त्या विचारतायत,
टीकेने उत्तर देणं आम्ही समजू शकतो.
बोलावं, काय बोलावं ह्याच्याबद्दल मला असं वाटतं की या शिंदे गटाच्या प्रवक्त्यांना काही हक्क नाही आहे, कारण छत्रपती शिवाजी
बोला.
<laughs>
महाराजांचं नाव घेत आहे तर मला असं वाटतं की काल सगळ्या चॅनलनी दाखवलेलं आहे की तुमचे जे कोणते मंत्री आहेत ना, टावलवाले मंत्री आहेत ना, टावलवाले मंत्री, ते काल भाषणात शिवाजी महाराजांबद्दल बोलताना, उदाहरण देताना शिवीगाळ करत होते.
अहो तुम्हाला कुठला अधिकार आहे? तुम्हाला कुठला अधिकार आहे? परवा राहुल गांधींनी श्रद्धांजली वाहिली तेव्हा तुम्ही एक शब्द बोलत नाही, तुम्हाला कुठला नैतिक अधिकार आहे?
त्यांना पहिली संस्कृती शिकवा. संस्कृतीबद्दल बोलताना आहे ना, ते तुमचे ते टावलवाले आमदार आहेत ना, टावल बाजूत घेऊन फिरतात ते, ते छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलताना शिवीगाळ करून बोलत होते, शिवीगाळ करत बोलत होते.
अहो छत्रपतींच्या वंशजांचे पुरावे तुमच्या संजय राऊतांनी मागितले. छत्रपतींच्या वंशजांना पुरावे सादर करा. हे मागण्याचं धारिष्ट हे उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत करतायत.
त्याच्याबद्दल सगळ्या चॅनलनी महाराष्ट्राच्या दाखवलेलं आहे. ते आपण पाहिलं नाही का तुमच्या घरी तेव्हा केबलचं चॅनल लाईन कट केलेलं, त्या तेव्हा ते पाहिलं नाही तुम्ही?
आज कर्नाटकमध्ये कुठल्या पद्धतीची भाषा वापरली जाते मराठीवरून त्या बाबतीत भूमिका नाही घेतली जात.
अहो
तुम्ही त्याच राहुल
ज्योती
कर्नाटक आणि अजून
गांधींच्या मांडीला
वाघमारे, ज्योती वाघमारे,
कुठे कुठे काय चाललंय ते
मांडी लावून बसणार आहात.
ही चर्चा हा वाद होत राहील.
सगळं जाऊ द्या. हो, तुम्ही महाराष्ट्राबद्दल बोला, तुम्ही इथे स्पेसिफिक मुद्द्याबद्दल बोला, मर्सिडीज बद्दल बोला.
मला तुम्हाला एक मूळ प्रश्न विचारायचा, जो आक्षेप देसाई सरांनी सुद्धा सुरुवातीला मांडला की ज्या व्यासपीठावरनं नीलम गोऱ्हे यांनी हे विधान केलेलं आहे ते
मर्सिडीज बद्दल आरोप झालेले आहेत ना जे तुमच्या पक्षातल्या
अहो आम्ही तर ऐकले की मर्सिडीज गाडी सोडा, पण आदू बाळाची बाबा गाडी सुद्धा म्हणे अशा टपक्यामधनं येत होती असे जुने नेते बोलतात, त्याचं काय?
साहित्य नीलम ज्योती वाघमारे, ज्योती वाघमारे, या विषयाला जितके फोडू तितके फाटे फुटतील. मूळ प्रश्न हा आहे की ज्या व्यासपीठावरनं neelamgorhe यांनी हे विधान केलं त्या व्यासपीठावरनं ते वाक्य, ते विधान जाणं या गोष्टीचं मुळात आपण समर्थन करताय का?
हे सगळं कुठे ऐकता तुम्ही बसून? हे तुमचे सोर्सेस काय आहेत?
खरं तर मला या ठिकाणी सांगायचं की साहित्य संमेलनाच्या मंचावरून बोलत असताना राजकीय विषय बोलला जाणं या संदर्भामध्ये वाद निर्माण होऊ शकेल, परंतु मग मुलाखत घेणाऱ्यांनी जर प्रश्नच राजकीय विचारलेला असेल तर त्या संदर्भात त्यांना त्यांचं स्पष्टीकरण द्यावं लागेल ना. परंतु जर राजकीय टीका टिप्पणी झाली तर
पण प्रश्न वेगळा होता, उत्तर वेगळं होतं ताई. देसाई सर आता तेच सांगायचा प्रयत्न करतायत.
त्यानंतर एखाद्या महिलेबद्दल ज्या पद्धतीनं बोललं जातंय याचं कुठल्या भाषेत आपण समर्थन करणार आहात?
ज्योतिताई, आणखी एक छोटा प्रश्न माझ्याकडे, माझा वेळ संपत आलाय, बाकीचे पाहुणे बोललेत म्हणून मी त्यांच्याकडे जात नाही, माझा वेळ संपत आलेला आहे.
मी एक बोलू का गुरु?
लोकांना आता प्रश्न पडणार आहे की इतक्या मोठ्या प्रमाणावरती मर्सिडीज दिला, हे दिलं, ते दिलं, जे बोलतायत नेत्याने घेतलं हा एक भाग, पण ज्या लोकांनी त्या दिल्या असतील त्यांनी एवढे पैसे कुठून आणले इतक्या महागड्या गाड्या द्यायला?
एक बोलू का मी?
हा प्रश्न लोकांना पडणार आहे ना हे ऐकल्यानंतर.
अहो पण मला मुळात हेच म्हणायचंय की राजकीय पक्षामध्ये संधी देताना कार्यकर्त्यांच्या निष्ठेवरती आणि कर्तृत्वावरती संधी दिली जावी ना.
हम्म हम्म
आता सुद्धा विधानसभेच्या मध्ये जी तिकीटं दिली गेली ती आयात केलेल्या लोकांना कशी बरे तिकीटं दिली गेली?
बरं. हम्म हम्म
आणि मग एवढं असेल तर त्यांनी जाहीरपणानं समोर येऊन सांगावं की बाबा आम्ही घेतल्या नाहीत मर्सिडीज गाड्या, किंवा स्वतः ज्या कुठल्या गाड्या ते वापरतायत त्या कुणाच्या नावावरती आहेत हे त्यांनी जाहीर करावं.
बरं, कारण हे बघा, शिवसेनेनं ज्यांना ज्यांना पदं दिली ती सामान्यातनं आलेली लोकं होती, त्यांनी मर्सिडीज कशा दिल्या हा प्रश्न पडणार आहे.
कर नसेल तर त्याला नोटीस द्या.
कुठे आहेत गाड्या? कुठे आहेत त्या गाड्या? कुठे आहेत? किती पदं दिली असतील इतक्या वर्षात? इतक्या वर्षात किती लोकांना हे जे काही सगळे जमा झालेत गद्दार सेनेत, या सगळ्यांना इतकी पदं दिली आहेत, त्यांनी किती गाड्या दिल्या?
बर बर, आपला वेळ चर्चेचा संपत आलाय. मला हा
त्या
मी बोलू?
एक अगदी शेवटची कमेंट देसाई सर, अगदी शेवटची
सगळ्या गाड्या कुठे आहेत? त्या गाड्या पार्क करायला एक पेन पार्क घ्यावं लागेल.
मी
30 सेकंद, अगदी अगदी
कुठे आहेत त्या गाड्या?
माझं बोलू का शेवटचे?
शेवटची.
सरकार यांचं आहे, त्यांनी सांगावं ना गाड्या कुठे आहेत त्या.
अखिल थांबा, देसाई सर, अखिल थांबा,
नुसतं बेछूट आरोप करत
एक
अखिल थांबा.
सुटले.
गोष्ट अशी आहे, हे बघा, एक गोष्ट अशी आहे की त्या पूर्णपणे त्या संदर्भहीन अशा प्रकारची कमेंट नीलमताईंनी तिथे केली.
हम्म
हे संपूर्ण साहित्य संमेलन हे एका विशिष्ट हेतूने विशिष्ट विचारसरणीसाठी राबवलं गेलं.
हम्म
आणि महादजी शिंदेच्या पुरस्काराच्या बाबत साहित्य महामंडळाने स्वतः सांगितलं होतं की आम्हाला न विचारता हा निर्णय घेतला.
बर.
आणि आता सरहदचे लोकच म्हणतायत की नीलमताईंनी असं बोलायला नको होतं आयोजक, म्हणजे हा सगळा गोंधळ आहे.
हम्म
दुसरी गोष्ट अशी की त्या म्हणतायत की जे आयात उमेदवार भाजपने जे शिवसेना शिंदे सेनेकडे पाठवले, निलेश राणेंपासून अनेक जण, त्यांना काही देण्यात आलं का, असाही काउंटर प्रश्न विचारता येईल ना.
हम्म
त्यामुळे हा सगळा जो काही सगळा चिखल झालेला आहे त्या सगळ्या चिखलामध्ये.
खरंय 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 खरंय. या सगळ्या प्रश्नांनी काउंटर करता येईल. मी अगदी अगदी सर चर्चेच्या शेवटाकडे आहे. या सगळ्या वादामध्ये पक्षाचे वाभाडे निघालेले आहेत, ही गोष्ट मात्र खरी आहे. आता यानंतर सुद्धा दोन्ही पक्ष त्यांचा आमचा पक्ष करत राहिलेले आहेत, तरी दोन्ही पक्षाचं मूळ एकच आहे हे विसरून या सगळ्या आरोप प्रत्यारोपांकडे आपल्याला पाहता येणार नाही. तेव्हा दुसऱ्याचं काही बाहेर काढल्यानंतर आपलंही काही लपणार नाहीये ही जाण ठेवूनच राजकारण करायला हवं. हे या निमित्तानं या सगळ्या मंडळींनी लक्षात घेण्याची गरज आहे. आजच्या चर्चेसाठी सगळ्या मान्यवर पाहुण्यांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल सगळ्या पाहुणे मंडळींचा आभार. आणि यासह चर्चेच्या धुरड्यामध्ये आज आपण इथेच थांबतोय. बघत राहा pudhari news.